राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले माजी आमदार नाराज असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. देवेंद्र भुयार, अतुल बेनके, राहुल मोहिते पाटील, यशवंत माने, बाळासाहेब आजबे, सुनील टिंगरे हे आमदार पक्षावर नाराज असल्याची माहिती सूत्रांकडून येते आणि कुठल्याही बैठकीला बोलावलं जात नसल्याची त्यांनी तक्रार केली आहे. तर कोणती जबाबदारी पक्षातून दिली जात नाही या संदर्भात खंत व्यक्त केली आहे माजी आमदारांनी. तर पक्षामध्ये नवीन येणाऱ्या माजी आमदारांचा मान सन्मान केला जातो, पण पक्षाच्या अडीअडचणीच्या काळामध्ये पक्षाच्या सोबत असलेल्या माजी आमदारांना अशी वागणूक का, असा सवाल या माजी आमदारांनी केलाय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. सीमा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले काही माजी आमदार आहेत आणि त्यांनी आपली नाराजी अशा प्रकारे व्यक्त केल्याचे कळतंय. त्यामध्ये काही खूप महत्त्वाची पण नावं आहेत, देवेंद्र भुयार, अतुल बेनके यांसारखी नावं आहेत. काय नेमकी नाराजी आहे, काय हा नाराजीचा सूर आहे?
नक्कीच अनुपमा, आपण जर बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सध्या राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये इन्कमिंग वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणात माजी आमदार सध्या Ajit Pawar गटामध्ये पक्षप्रवेश करतात. मात्र त्यांच्यावरती म्हणजे आता नवीन इन्कमिंग झालेल्या नेत्यांवरती, पदाधिकाऱ्यांवरती मोठी जबाबदारी टाकली जाते. मात्र जे पक्षाचे माजी आमदार आहेत, जेव्हा पक्षामध्ये फूट पडलेली होती तेव्हा आम्ही पक्षाला साथ दिली, मात्र आता जेव्हा आम्ही 2024 ची निवडणूक पराभूत झालेलो आहोत त्यानंतर पक्षाअंतर्गत आम्हाला कोणतीही जबाबदारी दिली जात नाहीये, सोबतच बैठकीला बोलवलं जात नाहीये, अशी नाराजी राष्ट्रवादीच्या माजी आमदारांनी व्यक्त नाराजी जी आहे ती माजी आमदारांमध्ये असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामध्ये देवेंद्र भुयार हे अतिशय महत्वाचं नाव आहे. अतुल बेनके, दिलीप मोहिते पाटील, यशवंत माने, बाळासाहेब आजबे आणि सुनील टिंगरे हे जे माजी आमदार आहेत सध्या पक्षांतर्गत नाराज असल्याची माहिती मिळत आहे, कारण कोणतीही जबाबदारी यांच्यावरती दिली जात नाही. आता अनुपमा, हे बघणं महत्वाचं असणार आहे की आगामी दिवसात पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे माजी आमदार जाऊन आपली खंत व्यक्त करतात का, किंवा पक्षासमोर, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यासमोर नक्की पक्षाअंतर्गत आम्हाला कोणती जबाबदारी दिली पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात, या बाबतीत पक्षश्रेष्ठींसोबत त्यांचं बोलणं होतं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
होय,
आणि त्यानंतर पक्ष याची दखल घेणार का आणि दखल घेऊन त्यांच्यावरती कोणती महत्वाची जबाबदारी देणार का हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण सुरुवातीपासून पक्ष फुटल्यापासून आणि निवडणुकीच्या तोंडावरती जेव्हा पक्षाला ताकदीची गरज होती तेव्हा हे नेते स्थानिक पातळीवरती काम करत होते.
खरंय. येणाऱ्या निवडणुकांच्या आधी खरं तर ही नाराजी दूर होणं गरजेचं असल्याचं निश्चितच Ajit Pawar जाणतील आणि या संदर्भात काय नेमकी आता हालचाली होत आहेत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या माहितीसाठी.